ये तर मित्रांनो, आरू घाबरायला लागली बरं का. टाटा कर, टाटा, बाय. तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर बघू शकता आम्ही आता बसलोय ट्रेन मध्ये. ही बघा आरू,
पण मला खरं लय भीती वाटायला लागली. मला असं वाटायला लागलं आता इथे उतरू. तुम्ही जा, तुम्ही खेळता जाऊ दे, बसता का?
अजून
मला उतरू द्या की. मला खरं मी मोठ्या पाळण्यात नाही बसणार, ह्यात पाळ मला भीती वाटायला लागली लय.
तुला सांगू ना, आपण मोठ्या पाण्यात पण बसलो. आरू बघ की, आरू घाबरत नाही काय का? तर मित्रांनो बघू शकता ही ड्रॅगनाच रेल्वे असल्याला रितू घाबरायला लागली आमची.
मला खरंच लय भीती वाटते मित्रांनो.
अजून त्या पाण्यात बसायची मागे दिसतंय मित्रांनो मोठा पाळणा, त्यात पण आम्ही बसणार आहे आता.
नाही बाबा, मी नाही बसणार.
का बरं
नाही, मला भीती वाटते, नको.
तुला काय का उशीर यायचं कारण?
का?
तर आता गर्दी कमी असते, आता गर्दी काहीच नाही इथं.
वय वय
ए आरू, कसं वाटतंय तुला ह्याच्यात बसल्यावर? आरू फुल खुश झाली एकदम. आरू बघत असलं आपण पहिल्यांदा कशात बसलोय हाय का नाही?
केस बी अडकायची, मी पडाय बिडायची कुठे.
अगे नाही फास्ट पे एक काम कर, उतर मग, उतर तू खाली.
मला लय भीती वाटायला लागली तुमची शपथ सारखा.
ऐंशी रुपये मला दे उत्तर.
मला खरं भीती वाटायला लागली अहो.
गपचूप बसायचं, एन्जॉय करायचा. मित्रांनो चला आता चालू झालं व्हिडिओ चालू करतो व्हिडिओ.
नको, नाही, आताच काय बोलायचं ते बोलून घ्या. य- चालू असताना मी प- भीत बाबा नको.
अरे तू माझ्या बसते माझ्या बाय बसते का?
हा बसा माझी.
हे नको बस बाबा, तिला सेपरेट बसायची, तिला फ्रीडम पाहिजे तिला.
तेव्हा आरोप यायला नाही पाहिजे.
तर चला मित्रांनो कंटिन्यू वॉच करा व्हिडिओ. आरो काय घाबरत नाही आहेत, ते काय ट्रेन एवढी काय फास्ट पळत नाही. आता ट्रेन चालू झाल्यावर आपण ब्लॉग चालू करूया. मित्रांनो ही घाबरायला लागली म्हणून हिने जागा चेंज केली बरं का. काय
पण इथं पण भीती वाटायला लागली अहो.
आता एक काम करू, उतर मग तरी.
मग मी तीच म्हणते मागा धरणं मी उतरते तुम
मग तिकडे बघ, तिकडे किती पाणी आहेत अजून तिकडे. <laughs> रितू वैतागली ती. ते काय बाहेर आल्यावर मग काय तुमची किरकिर चालू आहे काय?
का ग? जावा म्हणते तुम्हाला, सरक म्हणते,
आरू चालू झाल्यावर परत मी धरणार नाही काय तुला काय? तर मित्रांनो ही मला उठवायला लागली, बघू शकता.
सरका म्हणते तुम्हाला.
चला आता चालू झाल्यावर आता तुला तू माझ्यासोबत भांडण करणार
करणार
कोणी चालू चालू झाल्यावर बसतो.
उद्या चालू. हा घाबरते ना ते कुठे नाही मी तुम्हाला
ए टपकी उठायला लागली, काय करते?
कुठे म्हणते तुम्हाला ते.
मित्रांनो चला आता काही काय लवकर चालू होईना अजून, त्यात माणसं बसली नाहीत जास्त, आज खूप गर्दी कमी आहे.
अजून पण चान्स आहे, मला उतरू द्या.
नको पैसे दिले तुम्हाला पूर्ण पैसे होतो बरं. चला मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा.
मला लय भीती वाटते हो.
तर मित्रांनो ड्रॅगन चालू झालाय बरं का. आरू अजून इथं पण घाबरा एक ना पकडून बस
हा. अरे काय नाहीये, मला भीती वाटते, मला भीती वाटते. अरे
ये चुप चुप गाडी
चुचू ट्रेन.
चुप चुप ट्रेन आहे, चुप चुप ट्रेन. असं
ओ नका बसवा तिला खाली, खाली बसवा,
काय घाबरत नाही की. अरे बाबा इकडे बघ, अरे नाही टेन्शन घेऊ नको.
खाली बसवा. काय ना काय.
हो बघ, ये ये. तर मित्रांनो आरू घाबरायला लागली बरं का.
टाटा कर, टाटा.
टाटा कर, टाटा, बाय बाय कर, बाय.
ओ बाबी काका आला, टाटा.
ये
आरू आरू आरूला टाटा कर म्हटलं ती टाटा करते.
होते शॉपिंग का नाही अजून?
नाही अजून, अजून तर क्लिपच घेतल्यात.
दहा रुपये, दहा रुपयाच्या फक्त.
मग काय दहा रुपये फक्त?
आरू
मग ही क्लिप दहा रुपयालाच असते हो.
तुला काय घ्यायचंय?
क्लिप
तिला पण काहीतरी घेऊन दे.
काय घेऊ तिला? तिला घेण्यासारखं नाहीच इथं काय.
तर मित्रांनो लग्न झाल्यावर असं असतंय बरं का, फिरायला आल्यावर मुलकाचं हे करायला लागतंय, लय खर्चात बाया पडते ती. ए ए तू काय झोपायला लागली त्याच्यावर? तिला झोपायला आज द्यायला लागली बघ ती.
तिला काय घेऊ?
घे लवकर घे, तुला काय घ्यायचं ती पप्पा दिसणं.
सांग तुला ती घेऊन देते का?
तर मित्रांनो आज गर्दी खूप कमी आहे बरं का. तर मित्रांनो आरू बघा कशी खायला लागली. ए काय खायला लागली तू?
गुटिका बॉल.
बुड्डी का बाल? तर मित्रांनो बघा ही चा काय म्हणते त्याला, पावभाजीची पावभाजी खायची सोडून काही असलं बुड्डी काय मला खायला लागली. आरू हा
बसली कशी म्हाताऱ्या माणसासारखी, बसली कशी म्हाताऱ्या माणसासारखी.
तूच बसवलंय तिला तसं. ऐ तर मित्रांनो रितूची शॉपिंग वगैरे मस्त झाली बरं.
काय झाली नाही, ही माणूस मला म्हटला होता की पाचशे रुपये मी तुला देतो, शंभर रुपयाचं पुस्तक घेऊन गेले, ती पण फक्त क्लिप आणि म्हणतात कसं झाले झाले तुझे पाचशे रुपये संपले. तुम्ही माझ्या हातात द्यायला पाहिजे नव्हते पैसे, म्हणजे बरोबर मला काय घ्यायचं ते घेतलं असतं.
तू घेतलं की घरी तू?
मला आता इंडियन पेंट घ्यायचे, तुम्ही परत घेऊन जायचं मला घेऊन द्यायला, मला काय माहिती.
ए सारखं सारखं एका ठिकाणी कसं जाते
हा मला घेऊन जायचं, घेऊन द्या किंवा मला आवडली ती नेल पेंट लय.
काय? तुला आता खायला काय मागवलं?
मला का पिझ्झा,
पिझ्झा नाही इथं.
मग काय ती मागवा की,
हम्म चटणी भाकर आहे, खाती का?
ती तुम्ही खावा, अं, पावभाजी मागवा.
पावभाजी मागवली की. हे बघ माकड कसं खायला लागले.
<laughs>
आरू
आपण पहिल्यांदा इथं आलतो बघा, गोल्याला घेऊन आलतो ना, पण हे जरा वेगळं वाटतंय ना.
हा हा बदललंय सगळं, चेंज झालंय, मॅन्युफॅक्चरिंग चेंज केलंय त्यांनी.
हा आधी जरा वेगळं होत.
हम्म आरू किती रागानं बघायला लागली गोल्याचं नाव काढल्यावर बघ की.
होय आलू कुठं बघते आलू?
मग अजून काय मागवायचं?
ती तर खाऊ द्या, मग नंतर न पाणीपुरी चारा तिकडची पाणीपुरी तिकडची.
काय ए लय मी जास्त वाढायला लागली, बास झाला आता. तर मित्रांनो कसं आहे ना, तिला म्हणजे काय म्हणतात त्याला,
हा काय म्हणतात?
तुला हे दिलं म्हणून सूट दिली म्हणून तू सगळंच मागायला लागली.
हा मग मागणारच की.
आरू तुला एक सांगू का, मम्मीला आपण काय द्यायचं नाही काय? बरं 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 खा खा खा, तुला काय खायचं ते. हा
हा गप्पा बसते की.
शांत बस.
तुम्हाला काय मागवले?
मला मागवतो, तू नको माझी काळजी करू, माझं टेन्शन नको घेऊ तू.
मग तुमची काळजी कोण घेणार? दुसरं कोण?
मी मस्त आहे की मला पिझ्झा मागवणार आहे.
होय
हम्म.
मागवा.
आणि त्यात तुला थोडा पण देणार नाही.
नका देऊ, मी खाणार पण नाही, मला आवडत पण नाही.
हा चालतंय, बाय बाय मग बाय.
Bye bye.